नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. भगवान परशुराम जन्मोत्सव पर्वात अनेक कार्यक्रमांचे आयोजन. सकल ब्राह्मण समाजाचे आराध्य भगवान परशुराम यांचा जन्मोत्सव सोहळा सालाबादप्रमाणे यावर्षीही महानगरात दिनांक 30 एप्रिल रोजी साजरा करण्यात येणार आहे. या जन्मोत्सव सोहळ्याच्या अनुषंगाने भगवान परशुराम जन्मोत्सव समितीच्या वतीने अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती समितीच्या वतीने गुरुवारी मारवाडी ब्राह्मण संस्कृत विद्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. जन्मोत्सव सप्ताहाचा प्रारंभ दिनांक 24 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता खोलेश्वर येथील भगवान परशुराम चौकात ध्वजारोहण करून होणार आहे. यावेळी सकाळी 10 वाजता कोतवाली परिसरातील अनुपम भोजनालयाच्या वर समितीच्या जनसंपर्क कार्यालयाचा शुभारंभ होणार आहे. उत्सवात दिनांक 25 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजता गंगानगर येथील सालासर बालाजी मंदिरात राजस्थानी ब्राह्मण समाजातील बालकांसाठी सामूहिक यज्ञोपवीत सोहळा होणार आहे. दिनांक 26 एप्रिल रोजी भगवान परशुराम प्रीमियर लीग क्रिकेट टुर्नामेंटचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये संपूर्ण बहुभाषिक ब्राह्मण समाजातील क्रिकेट चमू मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर दिनांक 27 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता खोलेश्वर येथील भगवान परशुराम चौकात भव्य राष्ट्रीय हिंदी कवी संमेलन होणार आहे. यामध्ये राष्ट्रातील काशीपुरी कुंदन, अकबर खान खांडवा, रूपा यादव, प्रोफेसर शशीभूषण स्नेही, आचार्य जय सियाराम, मुकेश शांडिल्य आदी ख्यातनाम कवींची उपस्थिती राहणार आहे. दिनांक 28 एप्रिल रोजी समाजातील महिलांसाठी निमवाडी येथील संस्कृत विद्यालयात भव्य सांस्कृतिक सोहळा होणार असून यात अनेक महिलांच्या चमू आपला सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्यकला, नाट्य, एकांकिका सादर करणार आहेत. दिनांक 29 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता भगवान परशुराम यांच्या जन्मोत्सवावर खोलेश्वर येथील भगवान परशुराम चौकात सकल ब्राह्मण समाजाच्या वतीने भगवान परशुरामाची पूजा अर्चना करून भव्य शोभायात्रा निघणार आहे. ही शोभायात्रा महानगरातील संपूर्ण रस्त्यावर भगवान परशुरामाचा गजर करीत या शोभायात्रेचा समारोप भगवान परशुराम चौकात होणार आहे. दरम्यान महाराष्ट्रीयन ब्राह्मण युवक मंडळाच्या वतीने सिव्हिल लाईन परिसरातील जिल्हा परिषद विश्रामगृहापासून भव्य मोटारसायकल रॅली निघून या रॅलीचे समापन शोभायात्रेत होणार आहे. दिनांक 30 एप्रिल रोजी अक्षय तृतीया असून हा दिन भगवान परशुरामाचा जन्मोत्सव दिनही आहे. या दिनी सकाळी 11 वाजता खोलेश्वर येथील भगवान परशुराम चौक येथे सामूहिक आरती व भगवान परशुराम पूजन सोहळा पुरोहित वर्गाच्या हस्ते होणार आहे. या सप्ताहात सकल ब्राह्मण समाजाच्या महिला पुरुष वर्गाने मोठ्या संख्येने सहभागी होऊन हा उत्सव साजरा करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या पत्रकार परिषदेत विजय तिवारी, मोहन पांडे, भरतकुमार मिश्रा, अमोल चिंचाडे, देवेंद्र तिवारी, अशोक शर्मा लोनगरा, राकेश शर्मा, राधेश्याम शर्मा, राजेंद्र तिवारी, राजू डोल्या, राम शर्मा, अजय शर्मा आदी सकल ब्राह्मण समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी भगवान परशुराम जन्मोत्सव आम्ही साजरा करीत आहोत. त्यामध्ये भगवान परशुराम जन्मोत्सव सप्ताह यावर्षी आम्ही आयोजित केलेला आहे. भगवान परशुराम जन्मोत्सव सप्ताहाचा शुभारंभ दिनांक 24/4/2025 रोजी प्रारंभ होणार आहे. याच्यामध्ये सर्वप्रथम भगवान परशुराम चौक खोलेश्वर येथे ध्वजारोहण होणार आहे. ध्वजारोहणच्या नंतर जे भगवान परशुराम जन्मोत्सव कार्यालयाचा उद्घाटन होणार आहे आणि त्याच्यानंतर दिनांक 25 रोजी 25ला जे राजस्थानी ब्राह्मण समाजचे जे बटूक आहे त्यांचे जाणव यज्ञोपवीतचा कार्यक्रम आहे, तर तो सालासर बालाजी मंदिर येथे आयोजित केलेला आहे. तर ते सकाळी 7 वाजेपासून तर 10 वाजेपर्यंत तो कार्यक्रम आयोजित करणार आहे. तसंच लहान आणि वयस्कर जे मुलं मुली आहेत, त्यांच्यासाठी दिनांक 26/4/2025 रोजी आपण भगवान परशुराम प्रीमियर लीगच्या माध्यमातून क्रिकेट सामने आयोजित केलेले आहे. ते क्रिकेट सामने 3 दिवस चालणार आहे, 26, 27, 28. आणि त्यानंतर 27 तारखेला अकोला येथे आपण भगवान परशुराम चौक खोलेश्वर येथे भव्य अखिल भारतीय कवी संमेलन आयोजित केलेलं आहे. त्या कवी संमेलनमध्ये आपले देशाचे नामांकित कवी लोक आणि एक कवित्री असे 6 लोक येत आहे आणि तो आयोजन भव्य दिव्य भगवान परशुराम चौक अकोला येथे होणार आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.